जय शिवराय सर्वांना. या व्हिडिओच्या मार्फत महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना सांगायचं आहे, नुसतं मराठा बांधवांनाच नाही, जे पण इथे आंदोलन करते सगळ्यांसाठी, जे पण जेवण वगैरे पाठवत आहेत त्यांच्यासाठी सांगायचं आहे की आता प्लीज कोणीही जेवण पाठवू नका, कोणीही पाणी पाठवू नका, कारण तर जेवणाचा आणि पाण्याचा इथं खूप भरपूर साठा झालेला आहे. अख्खी मुंबई जेवून निघेल इतका आपल्याकडे अन्न साठा आणि पाणी साठा आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या मार्फत तमाम महाराष्ट्राला सांगू इच्छिते की जेवण कोणीही पाठवू नका. जेवण पाठवायच्या अगोदर आम्ही जे टीम लोक आहोत त्यांना कॉल करा. आम्ही सांगू की काही आहे का नाही आहे, काही आणायचंय नाही आणायचंय, काय लागतंय हे आम्ही तुम्हाला सांगू. कृपया एकदा फोन करून पाठवायची व्यवस्था करा. आणि हो, तुम्हाला दिसलंच असेल, मी माझ्या पाठीमागे खूप मोठा ढिगारा आहे पाण्याच्या बॉटल्सचा. मी पाण्याच्या बॉटल्सवरती